मिठू खाऊ का? मिठू खाऊ का? खा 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 खा. दृष्टी खाऊ देते तुला. खा मिठू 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 खा. खाऊन टाकलं. दृष्टीच खाऊन टाकते मिठूचा खाऊ है ना.
दुची खा, दुची खा, दुची खा, दुची खा.
काय ते कॉर्न? काय देते? कॉर्न देते, कणीस देते. हा मिठूला दे ना, मिठूला दे ना. हे काय मिठू का मोर आहे? हा काय आहे ते? मोर आहे, मोर आहे, गरुड आहे, गरुड. बबूला बसायची का गरुडवर? बसत गरुडवर बसती बब्बू? बसायची? हा ठेवून द्या. मिठूचा खाऊन ठेवून दिला, तिथे ठेवला. आणि गाडी? हा मिठू पोपटवर बसते. नाही बाबा, पडशील ना, पडशील ना. बस जा, बस वरती मिठूवर बस. दृष्टी बसली, दृष्टी बसली, गरुडवर बसली. वाव, गरुड चालला उडून वरती, गरुड चालला हवेत. वाव, आहा. उतर उतर. ए, ए मिठूला पाणी दे ना, पाणी दे ना मिठूला, पाणी प्यायची मिठूला. दे ना, तुला कसं पाणी प्यायचंय तसं. दृष्टी मिठूला पाणी दे ना. आण तक त्या ग्लासात ते आण पाणी दे, तक त्या पाईपाचं पाणी दे मिठूला, पाणी दे, पाणी दे, दे मिठू पाणी पी. तर दृष्टी पाणी आणायला चालली. दे पाणी दे मी बबू. आण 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 पाणी दे, दे दे, पी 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 पी. मी मिठू पाणी पे. दृष्टी बघ पाणी देते तुला. झालं, संपलं, पिलं का पाणी? खोबरा दे ना, खोबरा, खोबरा दे ना. तक तिथे तिथे. Thank you Mithu Popat.
Thank you Mithu.
Thank you parrot.
Thank
आणि खोबरा आण ना पॅरोटला. तर तिथे ठेवलाय, तिथे ठेवलाय खोबरा. आण ना पॅरोटला, आण ना, आणा आणा पॅरोटला खोबरा द्या, आणा द्या खोबरा, खा खोबरा. वा, बघ बब्बू काय काय देते. औ मिठूला काय काय देते बब्बू. खोबरा दिला, पाणी दिला. Thank you parrot Mithu. आता बब्बूला वरती उडायला घेऊन जाणार मिठू. मिठू घेऊन जाणार आता बब्बूला, है ना? बाय मिठूला बाय करा आता. Bye bye, see you, see you, bye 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 bye, see you, see you.